टाका परडीतच टाका.
तर भरपूर मिळाले. सो पाणी बघा खूप आलंय. तर आता आपण तर नमस्कार मंडळी, आज पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर संध्याकाळचे वाजले पाच आणि दुपारपासून पाऊस बेकार लागतोय, गडगडतंय पण बेकार आणि विजा पण खूप चमकत आहेत आणि त्यामुळे नदीला पाणी पण भरपूर आलं आहे. आता जस्ट मम्मी बघून आली पाणी, तर मम्मी सांगत होती की गणेश घाटाला पाणी लागले आपल्या. सो आपण पण जाऊया लगेच बघायला. त्याआधी मी फ्रेश वगैरे होतो, चहा वगैरे पिऊया आणि मग लगेच निघूया पाणी बघायला. सो चला. तर चहा मंडळी, आपलं चहा वगैरे पिऊन झाले, आता आपण जाऊया पाणी बघायला. तर चला. तर गटाराला पण पाणी बघा किती आलं इथे. नदीला पाणी वरती आलं इकडे पण. हे बघा, बांधाचं पाणी वरती आलंय, नदीला पाणी आलंय आणि सर्व लोक तिकडे उभे आहेत बघण्यासाठी. परतीचा_पाऊस चालू झालाय. सो इकडे बघा पाणी पूर्ण दगडास पूर्ण बुडाल्यात, एक पण दगड हां ही फक्त आपल्या ही एक दगड दिसते आणि इकडचे एक दगड असेल इकडे मोठी. ह्या दोनच दगड बघा दिसतात इकडे. आणि काका मासे पकडून आले होय ना, भेटले
मासा यायला लागला आणि मोठा दोनदा आला.
होय का? आणि इकडे बघा लोक मासे पकडत आहेत. उतरणीचं मासे म्हणतात त्याला, उतरणीचे. सो जाऊया तिथे आपण आता. उतरणीचे मासे पकडण्याचं काम चालू आहे तिकडे.
पण बोटे ना सुभाषचा येतोय काय? सुभाष कोणतरी भेटला हा बस.
हा हाय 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 उडी मारतो.
एकच आहे का?
टाका परडीच टाका.
मोठी घेऊन गेला काय? मोठी घेऊन गेला.
हो. ती विन आला विन. थांबा दाखवतो.
मोठा भेटला आहे की
कुठे हे पाठी राही तू.
पातेर आता.
तरी पण भरपूर मिळाले.
होय, हे बघ.
हे काय
बारीक पाणी होतं ना, अहो उड्या मारती.
तरी भरपूर मिळाले.
हा हा पोत्या बरोबर, हा पोत्या.
हा.
वीज वीज फाटेल तिथे आणि तू पण खाली जाशील. खायला गुरपटला ना वीज फाडून जाशील.
हे बघा मंडळी किती मासे मिळाले ते आपल्याला आता. काकांनी पकडले एवढे मासे.
काकी म्हणून दाखवताय.
आणि हे बघा तरी बऱ्यापैकी मस्त मासे मिळाले. उतरणीचे उतरणीचे मासे म्हणतात त्याला. आणि हे आपले आप्पासाहेब आणि या काकांनी मासे पकडले ते, अशोक काका. अश अशोक काकांनी मासे पकडले.
वाटेकर म्हणून पाच आहेत.
काय करा.
माझा अर्धा पाव किलो झाले.
तर पाणी बघा मंडळी खूप आलंय. सो हा पहा आपला गणेश घाट. तो गणेश घाटाच्या इकडे वरती पाणी आलंय, थोडं थोडंफार लागायचं फक्त बाकी आहे इकडे. आणि हे सर्व चालले आता आपल्या मोरीवरती पाणी बघायला.
सो पाणी बघा. आणि आम्ही तिथे गणपती विसर्जन केलं होते तिथे इथे पुढे. सो त्याची मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देईन, सो ते तुम्ही जाऊन चेकआउट करा. गणपतीची गण गणेश आपल्या गणपती विसर्जनची आणि हे जो आम्ही गण गणेश घाट आम्ही जो साफ केला होता ना, तो त्याची पण व्हिडिओ आहे चॅनलमध्ये, त्याची मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईन, तर तुम्ही जाऊन चेकआउट करा. सो पाणी बघा खूप आलं आहे. तर आता आपण जाऊया आपल्या मोरीवरती. सर्वजण गेलेत पुढे. पाऊस तर खूप पडला पण परवाला तरी पाणी नाही आलं आहे. इकडे बघा गुरं चरतायत. म्हणता पाण्याला पाणी नाही आलं, म्हणजे आलं गडूळ वगैरे झालं आहे, पण आपल्या पुलावरून तरी नाही गेले अजून. हे बघा इकडे बघा पुलावरून नाही गेले पाणी. सो आपल्या मागच्या टायमिंगला पाणी इथपर्यंत आलं होतं पूर्ण. ते काका उभे आहेत ना तिकडे पूर्ण तिथे तिथे त्या लेवलला पूर्ण पाणी लागलं होतं. सो त्याची पण व्हिडिओ आहे, सो ती पण देईन मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक त्याची, सो ते पण जाऊन तुम्ही चेकआउट करू शकता. सो इकडे बघा गुरं चरतायत. तर चला मंडळी, पाणी बघून मी आता जस्ट घरी आलो आहे. भरपूर पाणी बेकार आलं होतं. लाईट आली वाटतं, नशीब बरं झालं. जस्ट घरी आलो आहे आता मंडळी, आणि पाऊस तर बेकार लागत होता, गडगडतोय पण बेकार मस्त आहे की. आणि नदीला पाणी पण भरपूर आलं आहे. तर बायचान्स आपल्याला मस्त की आपल्याला चढ उतरणीचे मासे पकडताना भेटले. तर काका मासे तिकडे पकडतो, त्याला उतरणीचे मासे वगैरे म्हणतात. तर नदीला पाणी खूप आलं आहे, पाऱ्याला नाही का पाणी आलं आहे एवढं, आणि येईल येण्याची शक्यता आहे. पाऊस तर अजून चालूच आहे, येईल पाण्याला, पाऱ्याला पण पाणी येईल. आणि सो चला मंडळी, व्हिडिओ थांबवतात इथेच. सो व्हिडिओ कसे वाटले, कसे झाले ते कमेंटमध्ये नक्की कळवा. सो चला तोपर्यंत टाटा.